सप्रेम नमस्कार मित्रांनो, आज आम्ही गडहिंग्लज जिल्हा कोल्हापूर महाराष्ट्र येथील बालाजी मंदिरला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. मित्रांनो, गडहिंग्लज येथील हे बालाजी मंदिर गडहिंग्लज ST स्टँडपासून 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या बीबी पाटील कॉलनीमध्ये बांधण्यात आलेलं आहे. मित्रांनो, हा जो रस्ता आहे हा हैदराबाद बांदा हा नॅशनल हायवे आहे. समोरच्या बाजूला हा जाणारा रस्ता आहे गडहिंग्लजकडे जातो आणि या बाजूचा हा जो रस्ता आहे तो आजऱ्याकडे जातो आणि समोरच्या बाजूला हा जो रस्ता जातोय हा बीबी पाटील कॉलनीकडे जातो आणि याच ठिकाणी हे बालाजी मंदिर आहे. तर मित्रांनो, आम्ही आता या बालाजी मंदिराकडे निघत आहोत. या मंदिराच्या परिसरात अशा पद्धतीनं ही पामची झाडं लावण्यात आलेली आहेत, हे आपण या ठिकाणी पाहतात. आणि या बाजूचा हा विस्तीर्ण परिसर आहे आणि या ठिकाणी देखील अशा पद्धतीनं पामची झाडं लावण्यात आलेली आहेत. या बालाजी मंदिराचा नियोजित आराखडा अशा पद्धतीचा आहे. अशा पद्धतीनं या बालाजी मंदिराचं बांधकाम होणार आहे. प्रेम नमस्कार मित्रांनो, @Explore with Brandman या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आम्ही गडहिंग्लज येथील बीबी पाटील कॉलनी या ठिकाणी बांधण्यात आलेलं बालाजी मंदिर या ठिकाणी भेट देण्यासाठी आलेलो आहोत. तर आम्ही आमच्या या चॅनलच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला बालाजीचं आज या ठिकाणी दर्शन करून देत आहोत. मित्रांनो, महालक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट संचलित lord Srinivasa Balaji फाउंडेशन ट्रस्टचे अध्यक्ष श्री दीपक पाटील सर या ठिकाणी आहेत आणि ते मला या मंदिराची पूर्ण माहिती देणार आहेत. मित्रांनो, हे बालाजी मंदिर बांधण्या अगोदरपासून या ठिकाणी नागाचं मंदिर आहे आणि या ठिकाणी आम्ही तुम्हाला या नागाचं दर्शन करून देत आहोत. ही नागाची मूर्ती आहे अशा पद्धतीचं आणि या नाग मंदिर संदर्भात माहिती मला या ठिकाणी दीपक पाटील सर देत आहेत.
ह्या आमच्या शेतामध्ये नागाची पट्टी अशी ही प्रसिद्ध पट्टी अशी आहे आणि विष्णू हा शेषाचला अवतार तारक तू देवा, विष्णू हा नागावर शयने झोपलेला आहे. साक्षात बालाजीनं ही जागा त्याच्या मंदिरसाठी निवडलेली आहे. हे साधारण मंदिर नसून साक्षात बालाजीचा वास या मंदिरमध्ये आहे.
हे मंदिर 8,500 स्क्वेअर फूटमध्ये बांधण्यात आलेलं आहे आणि हा समोरचा जो भाग आहे हा या ठिकाणी आपल्याला आज या ठिकाणी सभागृह स्वरूपात या ठिकाणी आपल्याला दिसत आहे आणि समोरच्या बाजूला हे बालाजी मंदिर आहे. मित्रांनो, पूर्वीचं जे बालाजी मंदिर होतं 2003 साली बांधण्यात आलेलं, हे अशा पद्धतीचं होतं आणि आता या मंदिराचं अशा पद्धतीनं नव्यानं जीर्णोद्धार करण्यात येत आहे. मंदिर बांधण्यासंदर्भातली प्रेरणा दीपक पाटील सरांना कशा पद्धतीनं लाभलं हे त्यांनी या ठिकाणी मला माहिती देत आहेत.
माणसाच्या जीवनामध्ये चढ उतार ह्या होत असतात. माझी परिस्थिती अतिशय बिकट असताना मी दरवर्षी माझ्या मित्राच्या निमित्तानं मी बालाजीला जायला चालू केलं. तिरुपती बालाजी मंदिरला मी दरवर्षी जात होतो आणि तेथील गर्दी, भयानक गर्दी, म्हणजे बालाजीला गेल्यानंतर एक एक वेळा एक एक दिवस आपल्याला दर्शनासाठी लागायचा. कधी लगेच दर्शन मिळायचं, कधी वेळानं व्हायचं. हे सगळं दरवर्षी या दर्शनाच्या त्रासामुळं मी बालाजीला साकडं घातलं की बाबा, मी तुला दरवर्षी असं इथं येऊन हा होणारा त्रास मला काय सहन होणार नाही आणि तू माझ्या इथंच गडहिंग्लजला येऊन साक्षात माझ्या इथं तू यायला पाहिजे. ह्या भावनेनं, ह्या प्रेरणेनं एक दिवस खरोखरच साक्षात्कार झाला आणि मी बालाजी मंदिरची स्थापना करायचं ठरवलं.
मित्रांनो, बालाजी मंदिर समोर असलेली ही गरुडाची मूर्ती आहे, हे आपण या ठिकाणी पाहतात. गरुड हे बालाजीचं वाहन आहे, त्यामुळं तिरुपती या ठिकाणी देखील आपल्याला बालाजी मंदिरासमोर अशा पद्धतीचं गरुडाचं मंदिर आपल्याला दिसून येतं. मित्रांनो, हे पाचबुरम आहे आणि तिरुपती बालाजी या ठिकाणी देखील अशाच पद्धतीचं पाचबुरम आहे आणि या ठिकाणी नैवेद्य ठेवून बालाजीला नैवेद्य दाखवला जातो. मित्रांनो, पूर्वीचं जे मंदिर आहे हे अशा पद्धतीनं आहे आणि या ठिकाणी अशा पद्धतीचं नक्षीकाम आपल्याला करून दिसतं. या ठिकाणी दोन द्वारपालक आहेत. या बाजूला जय आहे आणि या बाजूला विजय आहे आणि वरच्या बाजूला ललाटबिंबवर गणपती आणि दोन हत्ती आणि वरच्या बाजूला तुम्हाला कीर्तिमुख आपल्याला दिसून येतो. आणि अशा पद्धतीचा हा या ठिकाणी आतला हा गाभारा आहे. हा जुन्या मंदिरातला गाभारा आहे आणि या जुन्या मंदिरातली ही मूर्ती ही अशा पद्धतीची आहे. या ठिकाणी आपल्याला या बालाजीचं दर्शन होत आहे. वरच्या बाजूला शंख आणि या एका बाजूला चक्र आपल्याला दिसून येतं. वरच्या बाजूला कीर्तिमुख आहे आणि अशा पद्धतीचं हे बालाजीचं एक सुंदर मूर्ती आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. मित्रांनो, मंदिरातल्या गाभाऱ्यातील ह्या उत्सव मूर्ती आहेत. समोर आपल्याला गणेशाची मूर्ती, बालाजी आणि पद्मावती आणि लक्ष्मी अशा या मूर्त्या आपल्याला या ठिकाणी सुंदर दर्शन या ठिकाणी होत आहे. मित्रांनो, या बालाजी मंदिराचं शिखर या ठिकाणी अशा पद्धतीचं आहे. ज्या पद्धतीनं तिरुपती बालाजी या ठिकाणी शिखर आहे त्याच पद्धतीनं याचं नक्षीकाम या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, नवीन मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम या ठिकाणी होत आहे आणि अशा पद्धतीनं या नवीन मंदिराचं बांधकाम या ठिकाणी होत आहे आणि ह्या पायऱ्यांच्या टप्पे आहेत हे आपण पाहतात. आणि समोरच्या बाजूला हे नव्यानं आता दरवाजा बसवण्यात आलेला आहे आणि आतल्या बाजूला बालाजीची मूर्ती बसवण्यात आलेली आहे. या ठिकाणी बालाजीच्या आरतीचं डिजिटल बोर्ड लावण्यात आलेलं आहे. मित्रांनो, नव्यानं जीर्णोद्धार होत असलेल्या बालाजी मंदिरातील ही अशा पद्धतीची मूर्ती आहे. अतिशय सुंदर अशी ही मूर्ती आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. या बाजूला एका बाजूला शंख, चक्र आणि बालाजींचा आशीर्वादाचा हात अशा पद्धतीनं ही मूर्ती या ठिकाणी ज्या पद्धतीनं तिरुपती या ठिकाणी मूर्ती आहे त्याच पद्धतीची ही मूर्ती या ठिकाणी बसवण्यात आलेली आहे.
सदर बालाजी मंदिरच्या जीर्णोद्धारासाठी मुश्रीफ साहेबांनी आपल्याला 14 लाख रुपये दिलेले आहेत.
जुन्या बालाजी मंदिरमधली मूर्ती ही नवीन बालाजी मंदिरमध्ये शिफ्ट केलेली आहे. त्याचा परत प्राणप्रतिष्ठा ही किसन महाराजांचे पुतणे योगेश कुलकर्णी हे करणार आहेत. तो कार्यक्रम 6 जून ते 8 जूनपर्यंत चालणार आहे. प्राणप्रतिष्ठेचा हा कार्यक्रम पुण्याहून येणारे 8 भटजी करणार आहेत. तरी सर्व बालाजी भक्तांनी व गडहिंग्लजकरांनी व आपल्या करवीर नगरीतील सर्व जिल्ह्यातील सर्व मंडळींनी बालाजीच्या प्रतिष्ठापनेच्या कार्यक्रमास भाग घेऊन त्याचा बालाजीचा लाभ घ्यावा. माझं बालाजीकडे एवढंच साकडं आहे की इथं ह्या ठिकाणी प्रति बालाजीचं स्वरूप येऊन तू सर्व काही आमच्या गडहिंग्लजकरांकडून व माझ्या कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व माझ्या भक्तांकडून सेवा करून घ्यावी व इथं प्रति बालाजी उभं राहावं, एवढीच माझी बालाजीला साकडं आहे.